जय माता दी, जय माता दी, मोरया. 10 तास प्रवास करून कटरा ते कश्मीर.
हा, जाम थंडी, एवढी थंडी का कुडकुडी झाले.
जाम थंडी ना? मग तुझे वन पीस बॅग मध्येच.
माझे वन पीस. या तुम्हाला दिसलं ना मगाशी?
काय?
त्यांच्या हॉटेलचा मॉइश्चरायझर, बाथिंग बार, साबण आणि शॉवर जेल.
हा. हा. काय बोलते? पलवशील हं?
नाही
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
स्वागत आहे तुमचा पुन्हा एकदा आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर.
तर आज
सर्वांना सर्वप्रथम गुड मॉर्निंग.
Good morning.
आम्ही लवकर उठलोय.
हा, आणि आजची मॉर्निंग पण आहे वैष्णवदेवीच्या पायथ्याशी आणि आता निघालो आम्ही काश्मीर श्रीनगरसाठी.
काश्मीर.
सो चलो, पॅकिंग वगैरे झाली आणि आता बॅगा घेऊन खाली चल आणि नाश्ता करू.
आणि मग तिथेच नाश्ता करू आणि तिथूनच.
हां, आणि हे हँडग्लोव्ज आणि टी शर्ट काढ, नाश्ता करायला जायचं आहे.
का? अच्छा हा, मग तिथे काढेन मी खाताना.
हां, नाहीतर अशीच चाललीस काय?
हो, हात थंडले, थांबा ना.
चल मग तोपर्यंत मी बॅगा खाली घेतो. ओके, मी बॅगा हां खाली नेऊन ठेवतो, तोपर्यंत तू फ्रेश हो थोडी.
हा, आपण घेऊयात. ओके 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 ओके.
हा, मगाशी काय बोलत होतीस उठल्या उठल्या?
काय?
ओ मी कशी दिसते, ओ मी कशी दिसते, मी पावडर पण नाही लावली, कशी दिसते?
हा, मी पावडर पण नाही लावली, फक्त लिपस्टिक लावले आणि निघाले. मला
आणि हँडग्लोव्ज घालून नाश्ता करणार आहे का तू?
नाही, थंड थंड पडल्यात ना हात, थांबा ना. असे हँड ग्लोव्ह आणि जॅकेटमध्ये एवढी गरमी येते ना.
हां चालेल, मग एक काम करूया, बॅगा खाली ठेवू आणि मग नाश्त्याला जाऊ.
हा, असं करूया.
ओके, चलो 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 चलो, पटापट, उशीर होईल नाही तर आपल्यालाच.
चलो, नाहीतर असं पण सगळ्या बॅगा मला उचलायला लागणार आहेत.
हो भाऊ, सकाळ सकाळ काय खाते?
घे आता तुला पण घे.
वडापाव? हा, मेंदू वडा.
मेंदूवडा.
चला, म्हणजे आज नाश्त्याला आहे मेंदू वडा.
नली पण आहे.
हा, कसा वाटला मॅनेजमेंट तुला, कसा वाटला?
शेकटाची शिंग आहे ना. एक नंबर आहे भाई.
हा नक्की.
भारी. परत येईन, परत येईन.
आज आपण सगळ्यांची ओळख करूया, ट्रिपमध्ये कोण कोण आहेत त्यांची.
हा, ओके ओके.
ओके, चल नाश्ता कर. हा बरोबर ना?
ते काय
कसा वाटला नाश्ता?
एकदम भारी.
खरंच नक्की ना?
मी बनवलाय.
<laughs> चला, त्या काकांनी बनवलाय.
शाकाहारी खाताना पण मांसाहारीची फील येते.
हा
काय बोलता?
शाकाहारी खाताना मांसाहारी फील येतोय नळी.
हो, खरंच, पण
मी शेकटाई शेक.
बस.
आठवण नाही आली नॉनव्हेजची ना.
हो, बोला बोला.
मी एक विचारू का? युट्यूब वर शेतात तूच होतीस का?
हा, हीच होती, हीच होती.
बरोबर ना?
चला.
आजी सोबत वाल काढत होती.
हो, आईंसोबत.
हो,
करंद्याच्या कुपच्या उकडायला.
हा,
हीच होती, हीच ती, हीच ती.
बरोबर ना? हा, आम्ही बघतो ना सगळं युट्यूब.
चला मस्त इथं नाश्त्याला बनवलंय मेंदू वडे.
दालवडे, हे दालवडे, दालवडे,
हा हे डाल वडे आहेत का? हा डाल वडे, हे मेंदू वडे आहेत.
मेंदू वडे,
आणि इथं सांबार आणि इथं खोबऱ्याची चटणी.
सांबर कसला गरमागरम आहे, चटणी. चला आता भूक
चला आणि तिकडे चहा.
कुठे?
चला आता पटापट नाश्ता करूया. चला नाश्ता झाला आमचा आणि मॅडमने घेतलाय चहा प्यायला.
कॉफी, कॉफी घेतली.
कॉफी घेतली का?
तुम्ही काय घेतलाय?
मी चहा घेतला. आणि पूर्ण फॅमिली नाश्ता करायला बसले, म्हणजे परफेक्ट मॅनेजमेंट. काय हो, कसं वाटतंय? फ्रेश ना? हा करा नाश्ता करा. चला अजून यायचे आहेत. आले का ताई सर्वजण?
आले आले, अजून बाकी आहेत.
फक्त आमचे चिरनेरकर बाकी आहेत.
हा, चिरनेरकर.
<laughs> चला
आम्ही चिरनेरकर.
घे पटापट घे, बॅग भरलीस ना?
हा, पॅक.
हा, नाही तर आपल्याला कोण थांबणार नाही. भाऊ कसा आहे नाश्ता?
मस्त, एकदम छान.
नक्की
मस्त, छान.
छान आहे ना? <laughs> काय बोलता?
तो खात नाही तरी आज खाल्ला त्याने. तो बाहेरचं सहसा खात नाही, पण आज खातोय तो.
हो आज खाल्लाय. सगळ्यांची चालली पॅकिंग मस्त. 1 2 आणि तिकडे तिसरी गाडी आणि इथे चौथी गाडी, म्हणजे 4 गाड्या टोटल केल्यात 55 जणांसाठी. सो चलो, ही आहे आमची पब्लिक. काका कशात?
एकदम छान
एकदम मजेत ना? कसा झालाय प्रवास तुमचा?
छान. कटरा सोडताना आहे ना दुःख होतंय.
का हो?
परत परत या, परत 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 इथं यावंसं वाटतंय.
पण काश्मीर मध्ये तुम्ही आता मजा कराल बर्फामध्ये.
ते आता बघू.
हा
पण हरीश भाऊंची जी इथं आमची सोय केली त्यांनी, पाहुणचार केलाय, ती ट्रिप वाटत नाही.
हा नाही नाही, खरंच मॅनेजमेंट खूप चांगला आहे दादा. आम्हाला परत यायचा झाला ना, आम्हाला परत यायचा झाला तर तुमच्या सोबतच येऊ आम्ही. एवढं भारी वाटलं आम्हाला.
बरोबर आहे.
चला,
ती गाववाली आहे, मी कोळी कोपर.
कोली कोपरचे काका आहेत.
पण ते आता गाव नाही राहिलं.
हो आता सिटी झाली.
नाही, गावच नष्ट झालं. विमानतळ होत झाला ना तिथे, बरोबर ना?
<laughs> हो बरोबर.
हा विमानतळ, हा विमानतळामध्ये.
काका बरे आहेत ना?
एकदम मस्त पैकी.
तुम्ही कुठून?
आम्ही कलंबोली कॉलनी.
कलंबोली का?
हा, कलंबोली कॉलनी.
परत एकदा विचारेन तुम्हाला.
<laughs> कलंबोली कॉलनी. कसा वाटला तुम्हाला?
मस्त, एकदम छान.
नक्की ना?
येस, एकदम भारी.
आणि आमच्या सोबत कसं वाटतंय?
तुमच्या समोर तर अतिशय चांगलं वाटतंय. छान एकदम.
चला चला चला, आता बर्फात जाऊ.
तुमची भेट झाली, बरं वाटलं.
<laughs> हो
खूप आनंद झाला.
चला, thank you.
माहित आहे का, जगात सगळीकडे गणपती असतील, जगात सगळीकडे गणपती असतील, पण
हो हो, तेच बोलतो.
हो महागणपती आहे.
यांच्याकडे महागणपती, बरोबर ना?
हो बरोबर. आणि उद्या संकष्टी आहे.
हा उद्या संकष्ट आहे.
उद्या संकष्ट आहे.
ही आहे आमची सर्व टीम, देवीचा पाडा. चला आता ग्रुप फोटो चालला इथं सर्वांचा. आता एक सगळ्यांचा ग्रुप फोटो काढू आणि मग पुढच्या प्रवासाला सुरुवात करू. जय माता दी, जय माता दी, मोरया, जय श्रीराम, जय श्रीराम. चलो दुपारचे वाजले 2 आणि गाडी थांबली जेवणासाठी. 1 2 3 या सगळ्या आमच्याच गाड्या आहेत. जेवण चांगला भेटतं ना इकडं? आपला तर चांगलं असतं, आता इकडचा बघूया. उतरा रे. जेवाचा नाही वाटत, जेवाचा नाही.
आ? बाबा मागच्या धाब्यावर थांबलेलो आपण, यांना नाश्ता करायचा होता ना, भाजी बघाल तर त्यांची.
हा
आता इथे बघू थांबा कसं काय, नाही तर मग मॅगी.
नाही तर मॅगीच खाऊ आपण.
हा, आता कुठेतरी प्लॅन करू, मग करू स्टार्ट असे बोलायचे.
चला पोचलो आम्ही काश्मीर श्रीनगर मध्ये आणि इकडे सगळ्यांच्या रूम वाटप चालू आहे. प्रवास 10 तास प्रवास करून कटरा ते काश्मीर.
हा जाम थंडी, एवढी थंडी का कुडकुडी झाले.
जाम थंडी ना. मग तुझे वन पीस बॅग मध्येच
माझे वन पीस. उद्या वन पीस.
काही सांगायचं नाही.
नाही, आई सांगतात घालू दे ना, काय झालं त्यात बाबा, काय घालायचं कसं, तुम्ही बोलता घालू दे ना, काय झालं ते.
घाल घाल. काकू सांगते 3 दिवस, अरे नको जीन्स घे. नाही नाही हाऊस.
जा ना, मी ते इथून ड्रेस घेतील असं आहे.
आता ईशा ब्लँकेट घे 2.
हा ब्लँकेट कशाला, ब्लँकेट घालून फिरणार आहे.
नाही, ब्लँकेटच घाल बरं आता. चलो, मस्त हॉटेल आहे इथे. रिसेप्शन बघा, एक नंबर, एक नंबर हा रिसेप्शन आहे आणि रिसेप्शनला मस्त सोफे वगैरे लावलेत. आता बघूया रूम कशा आहेत यांच्या. तिकडे नुसती चोंबरी पडले. आमची चावी भेटली का?
दोन चाव्या भेटल्या, दोन.
द्या द्या मग.
दोन चाव्या
हे तुम्हाला एक, तुम्हाला एक, आम्हाला. हे घ्या.
धन्यवाद.
चला, रूम मध्ये एंट्री करूया, बघूया कशी आहेत रूम.
बाबा, हीटर असेल ना?
हीटर नाही, ही असते चादर, इलेक्ट्रिक चादर गरमीची, हीटर नाही.
कसली? ती घेऊन ये, आंघोळ कसं करायचं बाबा?
हा,
सकाळी आंघोळ कसं करायचं आई?
अरे गोली खावाची अंगोलीची.
पेक्षा मला इथं कमी वाटतंय.
काकू, अंगोलीची गोली खावाची.
पण एक गोष्ट तुम्ही नोटीस केली?
काय?
आईंचा 2 दिवस एक टाइम उपवास, सोमवार मंगळवार.
हा
त्याच्यात आईने एवढी एनर्जी आली का एवढ्या थंडीत पण त्यांनी जॅकेट काढून ठेवलं.
हो, पण माहिती आहे तिथल्यापेक्षा इथं कमी थंड आहे थोडी.
हा, कमी आहे.
हा, कमी आहे.
मान्य करेल
काय बोलतो
हो,
मग, कमी आहे.
तुम्ही? ठीक आहे.
चला रूम मध्ये. रूम मध्ये आलो आणि तिकडं गाववाले भांडतान दिसत.
गोंगाट घातली त्यांनी. किती गोंगाट घातले
कती गोंगाट रे, कती गोंगाट. हा, समोरासमोर इथं काकूस आहे, समोरासमोर.
हा? हा, या आई का शेजारी शेजारी.
चलो, समोरासमोर हो.
हा, समोर.
चलो, बॅगी बिगी आणल्या आणि आता रूम बघूया कशी आहे.
भारी पण रूम.
एक नंबर ना, एक नंबर. रूम मध्ये पण टीव्ही, इकडे कपडे ठेवायला सामान, पण आम्ही याच्यात कपडे ठेवतच नाही.
काय आम्हाला असा पसरा लागतो.
आमचा पसारा, आम्हाला पसारा लागतं करायला.
Dressing table
dressing table का? हा, हे कपड्यांसाठी दिलेलं असतं.
असं सगळं असतं, पण आम्हाला असं पसरवायला लागतं तेव्हा बरं वाटतं.
हा हो. आणि हे चादर हिटरची दिली का नाही?
काय माहिती
बघू चल, विचारू चल ना. हाय हाय, ते काय तिकडं वायरा लागलेले आहेत बघ.
कुठे आहे? हा.
आहे आहे, हीटर आहे आणि हो, डायनिंग टेबल पण आहे.
आणि आपल्याला डायनिंग टेबल पण आहे.
त्याचा वापर पण आपण करणार नाही 3 दिवसात.
याच्यात काय आहे का नाही?
आणि मेन म्हणजे सर्वात आधी असतं ते म्हणजे बाथरूम.
बाथरूम हो,
आता बाथरूम बघूया कसा आहे. एक नंबर, एकदम चकाचक.
चकाचक, एकदम क्लीन आहे, क्लीन.
हीटर बघ कसला आहे.
बाबा, गिजर.
<laughs> गिझर, हीटरच बोलतोय मी 2 दिवस.
त्याच्यात नाही, त्याच्यात मी जाऊन अख्खी अशी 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 आंघोळ करून येईन.
आखी बसून येशील. सो चलो, आता जरा फ्रेश हो.
मस्त एकदम फ्रेश. हे काय आहे?
आणि हा रे, युनिक ना डिझाईन आहे फक्त.
यांचं एक हे बघा मार्बल आहे लादी.
हो थांब थांब, ही लादी आहे काय? हा नाही, लादी नाही, हे केलेलं आहे, मार्बल नाही, प्लॅस्टर आहे ते.
मार्बल आहे का मग? पण भारी वाटते ना.
चलो आता आपले कुक सोबतच आलेत, मस्त आता जेवणाच्या मागे लागलात. जरा फ्रेश होतो, अर्धा एक तास आराम करतो आणि मग जेवायला जातो खाली.
जेवायला जातो.
आणि इथे आहे इलेक्ट्रिक चादर, हा बघ कनेक्शन. आम्ही शिकलो म्हणजे आताच झाली चालू. हा काय आवाज देते, काय बोलते,
इथे या. या तुम्हाला दिसलं ना मगाशी त्यांच्या हॉटेलचा मॉइश्चरायझर, बाथिंग बार, साबण आणि शॉवर जेल.
काय? हा हा काय बोलते, पलवशील <laughs> वापर करून जाऊ.
नाही जाओ, काय पण काय काय ठेवला तिथे
हे पण भारी आहे ना, मस्त हॉटेल आहे.
ना, एकदम वॉशेबल आहे.
हा काय काय, अच्छा ती शायनिंग आहे रे, डिझाईन आहे.
या साईडला पण आहे ती काच, काच मगाशी.
गुड्डू वापरू ह, नाही तर बॅगन टाकून नेशील.
छान एकदम फ्रेश. जाओ, काय बोलताय तुम्ही?
चलो झाला लादी, याचा जुगाड केला मी चादरेचा.
कसला म्हणजे?
इथंच होती, मग त्यांना बोलवलं, आले ते लगेच.
अच्छा, म्हणजे झालं.
झाला.
ओके, मी आईंकडे गेलती त्यांची बेडरूम बघायला.
कशी आहे?
सेम आहे.
सेमच असतील, भेदभाव कसं करतील, यांना मोठी त्यांना छोटी, काय तू पण.
आता ही पण रूम आपल्याला भरायची आहे.
हो नाही नाही नको नको, हो 3 दिवस आहेत पण नको, लगेच दुसऱ्या दिवशी भरू, नाही तर आपल्याला लय त्रास होईल.
3 दिवस आपल्याला इथंच आहे.
तर मित्रांनो आम्ही मगाशी बोललो की आम्ही जेवायला जाऊ, पण फ्रेश झालो आणि झोपलो, एवढा झोपलो की सगळा खाली. आणि हा ताईने आवाज द्यायला आले की उठा उठा, तुम्ही दोघं राहिले जेवायचो.
सगळी येऊन जेवून गेली तेव्हा आम्ही आलो, ते पण ताईचा आवाज द्यायला.
आम्ही एवढं झोपलेलो ना की डायरेक्ट दाराडूर पंढरपूर.
पंढरपूर.
सो काही नाही, चला जेवण आहे आमच्यासाठी, मस्त केलं इथं जेवण.
जेवण अजून भरपूर आहे शिल्लक.
हो आज आहे वरण भात, भजी, मुगाची भाजी आणि
भजी, मुगाची भाजी, वांगा बटाटा.
वांग्याची भाजी.
वांगा बटाट. आणि आम्ही
बटाट.
आज लेट झाला म्हणून चपात्या नाही केल्या.
हो हो, आणि तुम्ही उठवायला आलात म्हणून आम्ही
आपण किती वाजता आलो?
हा, नाही तर आम्ही पण उपाशी झोपलो असतो.
जेवायला तरी उठलो, नाहीतर हो. चला सर्वजण जेवून गेलो
आपण किती वाजता नाही पोहोचलो इथे? 8 वाजून
आपण
8 वाजता,
गेले असतील.
8 8:30ला पोहोचलो.
आणि आता 11:30 वाजलेत आणि उद्या उपवास चालू. चला मस्त, मी पण घेतलंय, आता जेवून घेऊया. आणि आजचा ब्लॉग पण आम्ही इथेच एंड करतो. पुन्हा भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
पुन्हा भेटूया नवीन ब्लॉग मध्ये, तोपर्यंत बाय बाय.